हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर बघू शकते दहा वाजलेत आणि आता मी साफसफाईला सुरुवात केलेली आहे आजपासून. ह्या दोन तीन दिवसात ज थोडं थोडं मी करणार आहे, कारण खूप म्हणजे साफसफाई करायची आहे, डीप क्लिनिंग. त्यामुळे म्हटलं चला हळूहळू सुरुवात करावी. तर आज पहिल्यांदा मी आहे ना कपड्यापासून सुरुवात करणार होती, पण काय झालं रात्री खूप पाऊस आला आणि त्यामुळे लाईट वगैरे गेली. म्हटलं आता पाणी नाही आलं आहे तेवढं पाणी आपण हे वापरून नंतर मग खूप अवघड होईल. त्यासाठी म्हटलं चला जे न पाण्याचा वापर जास्त कमी होईल कमी होईल तसं आपण आज काम करूया. कारण लाईट पण नव्हते, मोबाईल पण चार्जिंग नव्हता. जेवढं शक्य होईल तेवढं मी शूट केलेलं आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तर म्हटलं आज पहिल्यांदा फ्रीजपासून आणि जे काही घरात आता बघा खेळणी असेल, तुटले फुटलेले वस्तू, तेवढं मी आज नाही म्हटलं दोन तीन पिशव्या बाहेर काढलेत, मोठ्या मोठ्या कचऱ्यामध्ये फेकून दिल्या. आज तेच काम केलं. तर अगोदर इथलं जे काही एक्स्ट्राचं सामान आहे आणि हा खालचा पसारा बघताय ना तुम्ही, ते अन्वीने ठेवला आहे. दरवाजाच्या जे कप्पे आहेत ना त्यातलं काढून खाली ठेवलेलं आहे, ते सुद्धा मला व्यवस्थित असं क्लीन करून व्यवस्थित सेट करायचं आहे. तर चला व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जास्त मोठे ब्लॉग मी बनवत नाही, छोटे छोटेच बनवते, कारण एवढं पण जमतच नव्हतं. कारण आता नवरात्री नाही म्हटलं दोन तीन दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे जेवढे शूट होईल तेवढेच मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर काय होते, ह्या फ्रीजचं एक असं जे कप्पे आहेत ना ते काचेचे आहेत आणि मी ह्याच्या अगोदर कधीही घासले नाहीत, फक्त पुसून वगैरे घ्यायची. पण आज मी पहिल्यांदा घासणार आहे, कारण खूपच खराब झालते, थोडेसे असं दूध वगैरे सांडलेलं किंवा काय, त्यामुळे थोडं जास्त हे झालते. तर म्हटलं घासूनच काढावे, तर तेच अगोदर काढले. आता दरवाजा साईडला सुद्धा खूप पसारा पसारा होता, कधी थोड्या थोड्या वापरलेल्या गोष्टी तशाच ठेवलेल्या पुड्या वगैरे, ते म्हटलं सगळं फेकून द्यायचं. कारण काय होतं ते आपण काय वापरत पण नाही परत, आणि मग तसंच ते ठेव ठेवून ठेवून मग जास्तच पसारा होतो. त्यानंतर मग जे काही आर्टिफिशियल प्लॅन्ट्स आहेत किंवा जे मनी प्लॅन्ट्स आहेत ते सर्व मी काढलेलं आहे आणि ते आता निरम्याच्या पाण्यामध्ये मी सर्व भिज भिजवणार आहे. मन मंदिराच्या साईडला पण जे काही लटकन आहे ते सुद्धा, आणि आपल्या मेन डोअरला एक हे लावलेलं आहे पडदा तोरण, ते सुद्धा मला हे करायचं आहे. पडदे आता मी हे सर्व झाल्यानंतर भिजत घालते. जर लाईट आली तरच भिजत घालणार, जेणेकरून संध्याकाळी पाणी येईल, कारण मोटर नाही चालू झाली तर पाणी येणार नाही. त्यासाठी कामाचं व्यवस्थित असं नियोजन केलेलं आहे. त्यात लाईट पण नाही, पाणी पण फक्त संध्याकाळी पंधरा वीस मिनटं, कधी अर्धा तास असतं, पण दिवसभर काय पाणी नसतं. जेवढं भरून ठेवल तेवढंच मग आपल्याला दिवसभर वापरायला येतं. तर आता हे सर्व मी स्प्रे घरीच बनवलेला आहे. स्प्रेमध्ये आहे ना थोडंसं दोन चमचे विनेगर आणि एक चमचा विम जेल टाकून थोडंसं पाणी मिक्स मिक्स केलेलं आहे आणि त्याने स्प्रेने मी पुसून घेते. खरंच खूप छान जे काही चिकट वगैरे डाग आहेत ना ते एक एकदम भारी निघतेत, विकत आणायची काहीच गरज नाही. फक्त ती स्प्रे बॉटल आहे ना खूप दिवसाची आहे आणि मी त्यात स्प्रे बनवते घरी आणि तेच वापरते. बाकीचं टी व्ही टी which म्हणते, फर्निचर वगैरे पुसायला, दरवाजे पुसायला तेच मी वापरत असते. तर आता पूर्ण फ्रीज क्लीन झालेला आहे आणि बघू शकता किती छान दिसतंय ना. एक्स्ट्राच्या दा डाळी वगैरे आता मी काय केलं, दरवाज्यात काही ठेवलेच नाहीत, म्हटलं आता ते खाली ठेवावे. मोठा ट्रे आहे ना ड्रावर सारखा मोठा, त्यामध्ये ठेवावं जेणेकरून ती तसंच मोकळं पण राहतं आणि एका साईडला पण राहील आणि पसारा पण दिसणार नाही त्यासाठी. आणि एकदम सुटसुटीत असं फ्रीज केलेलं आहे आणि जे काही भाज्या होत्या त्यासुद्धा ते भरून घेतले जे काही भाज्या होत्या ते. आणि ते कंटेनरची जर लिंक हवी असेल ना तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही घेऊ शकता. बऱ्याच दिवस झाले मी वापरते, खूप छान आहे. भाजीला जे काही पालेभाज्या किंवा फळभाज्या ठेवतो आपण त्याला पाणी वगैरे अजिबात सुटत नाही. सहाच आहेत माझ्याकडे, तुम्हाला म्हणजे जशी क्वांटिटी आहे तशी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर काय केलं, लाईट पण आली तर म्हटलं चला आता आपण जे काही वरचे वरती मी हे केलेत कप्पे केलेत ना त्यामध्ये एक्स्ट्राचं सामान किंवा काय असे ह्या मोठ्या मोठ्या डब्यामध्ये भरून ठेवते आणि ते डबे आहेत ना अजिबात खराब वगैरे होत नाहीत. तरीसुद्धा आपल्याला नवरात्रीमध्ये सर्व भांडी कपडे वगैरे धुवावीच लागतात, घाण न झाली तरी. तर तेच मी आता घासायला घेतले. तर पा लाईट पण आली तर म्हटलं तर संध्याकाळी पाणी येईल, त्यामुळे मी एवढे डबे काढलेत. आता जे काही भरण्या वगैरे आहेत त्या मी उद्या घासेन. बाकीचं वरचं जे पोटमाळ्याचं आहे ना, एक्स्ट्राची भांडी जे काही पुसणं वगैरे आहे ना ते सर्व मी करून घेतलेलं आहे. आणि आता हे डबेसुद्धा घासून सुकवून जे काही किराणा आहे ते भरून ठेवीन. तर असं नियोजन केलं तर जेणेकरून काय होईल, आपल्याला डबल पस डबल काम पडणार नाही. आता हे झाल्यानंतर आहे ना मी सर्व ड्रावर वगैरे क्लीन करून घेणार आहे. बराचसा पसारा आहे ड्रावरमध्ये, कारण काय होतं आपल्याला जर ना लागत नसले की तरी ती वस्तू आपण ड्रावरमध्ये ठेवतो, मग तेच काढून <laughs> बाहेर फेकायचे आहे, कारण गच्च भरले ड्रावर, अन्वीचे कागद वगैरे काय काय ठेवते ती सुद्धा खेळणी वगैरे, मग तीच एक व्यवस्थित असं ठेवायचं. आणि हा सण असतो की आपण सर्व घरातले डीप क्लिनिंग करतो आणि ही क्लिनिंग झालं ना घरात एव एक छान असं वातावरण निर्माण होतं. लहानपणापासून बघत आलेलो आहे.
आपली आई वगैरे करते आणि आपल्याला लहानपणी खूप करावं असं वाटत होतं, पण आता एकटं असतं त्यामुळे जरा थोडंसं हे वाटतं, पण तरीसुद्धा करावंच लागते. लहानपणी असं वाटायचं हे करू का ते करू, पण आता <clears throat> करायचं म्हटलं की थोडासा कंटाळा येतो. तर आता काय केलं, जे काही आर्टिफिशियल प्लांट होते ना ते मी निरम्याच्या पाण्यात व्यवस्थित असे स्वच्छ धुवून आता सुकवायला ठेवते. आता गॅलरी नसल्यामुळे असं मला इथं सुकवायला ठेवावं लागते आणि गॅलरी नसल्यावर खरंच त्याची <laughs> हे कळतं. जेव्हा गॅलरी होती तेव्हा असं वाटायचं काय हे गॅलरी वगैरे, पण आता नाही तर असं वाटतं की गॅलरीचा खूप सारा उपयोग होतो आहे. आणि आता पाऊससुद्धा येतो आहे अधूनमधून, ह्या दोन तीन दिवसात पाऊस नाही आला तर खरंच खूप बरं होईल, पटपट कामे पण होतील, सुकवून निघतील कपडे वगैरे. त्यासाठी आता जे काही तोरण वगैरे होतं ते मी सुकवायला टाकलं बाहेर ग्रिलवरती आणि सर्व झालं. अन्वीलासुद्धा घेऊन यायचा टाईम झाला होता, त्यामुळे मी सर्व चेंज वगैरे केलं, फ्रेश झाली. आणि एक पार्सल आलं होतं, त्यामध्ये मी आहे ना आपल्याला अखंड दिवा लावायला लागतो नवरात्रीमध्ये, तो मागवलेला, पण बापरे एवढा मोठा माझ्यासोबत स्कॅम झाला, फ्रॉड झाला. दिवा तर खूप मोठा होता, पैसे पण तसेच, आणि दिवा आला तुम्हाला दाखवते मी पुढं, ते बघून मलाच हसायला आलं. म्हटलं आता ह्याच्यामध्ये अखंड दिवा कसा लावायचा, क्वालिटी वगैरे छान होती, पण कधी कधी असं होतं ऑनलाईन वस्तूसुद्धा. लगेच मी रिटर्न केलं आणि लगेच ते दुसऱ्या दिवशी आपल्याकडून रिटर्न रि रिटर्न घेतात पार्सल आणि लगेच आपल्याला रिफंड भेटतं, त्याचं काही टेन्शन नाही. पण एक उत्सुकता लागलेली ह्या दिव्याची, आणि नाही म्हटलं तर आठवडा झाला हे मागून, आज पार्सल आलं आणि आलं ते आलं असं आलं. एक छोटासा दिवा बाहेर वगैरे लावण्यासाठी बरा आहे, पण मला मोठा दिवा पाहिजे होता अखंड दिव्यासाठी, तो ग्लाससुद्धा पाहिजे होता. त्यानंतर मग आवरलं आणि म्हटलं चला दुकानात बघावं आपल्याला भेटतोय की नाही. आणि मला एक आहे ना देवीचा ग्रंथसुद्धा घ्यायचा होता, बऱ्याच दुकानामध्ये फिरले पण आज भेटलंच नाही. सिटीमध्ये भेटेल पण आता जायलासुद्धा टाईम नाही, पण म्हटलं बघूया आता ह्या दुकानात भेटतो का, तर ह्या दुकानात मला भेटला. पहिल्यांदाच हा ग्रंथ मी वाचणार आहे, बऱ्याच काही वाचतसुद्धा असतील आणि काय काय नियम आहेत ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे दिवा बघितला पण मला त्याची प्राईस खूपच वाटली आणि त्यातला आतलं जे तेलाचं हे असतं ना, तेल आपण ओततो, त्याची थोडंसं जरा मला मोठं पाहिजे होतं, जेणेकरून काय होईल सकाळचं तेल ओतलं की संध्याकाळपर्यंत व्यवस्थित असा दिवा हो हे होईल. पण तसं नाही भेटला आणि त्याची क्वालिटी वगैरे छान होती, फक्त थोडासा महाग वाटला. ते म्हटले उद्या येतील अजून दिवे, तुम्हाला जर पाहिजे असतील तर उद्या घेऊ घ्या. आणि बाकीचं मग धूप वगैरे, दीपवाती, तुपाच्या वाती वगैरे घेतल्या. आणि हे सी दुर्गा सप्तशतीचं पुस्त काय ग्रंथ मला पाहिजे होता तोच घेतला. आणि बाकीचं पण सामान होतं बरंचसं, ते घेतलं. अजून राहिलेलं उद्या मी घेऊन जाईल साफसफाई झाल्यानंतर. का त्यानंतर मग घरी आलो आणि अजून एक पार्सल आलं आणि ह्या पार्सलमध्ये सुद्धा मला त्यांनी फसवलं. खरंच माझे मलाच आज हसायला येत होता की आतापर्यंत एकदा पण असं माझ्यासोबत झालं नाही आणि ह्या वस्तूसोबतच काय झालं. तर मी इथं एक चॉपर मागवलेला आणि त्याचा हँडलच नव्हता.
हे म्हणजे हँड पुश असं करून ते कांदा, टोमॅटो जे काही आपल्याला बारीक करायचं आहे म्हणजे कोबी वगैरे ते छान असं बारीक होतं. आणि हे जे रिव्ह्यू बघूनच मी मागवलेलं, पण त्याचा हँडलच गायब होता. ते सुद्धा मी लगेचच रिटर्न रिटर्न केलं आणि म्हटलं बघूया आता नंतर घ्यायचं निवांत असं घेऊ, कारण आता काय होतं सणासुदीचं पार्सल खूप लेट पोचतेत आपल्याला, त्यामुळे म्हटलं ह्या गडबडीत नकोच घ्यायला. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.